सत्ताधारी पक्षाकडून सरपंच मतदारांना धमक्या दिल्या जात आहेत. आचारसंहिता असतानाही निधीचं आमिष दाखवलं जात आहे. निवडणूक आयोगानं याची दखल घ्यावी असं राऊतांनी म्हटलंय. कालच नितेश राणेंनी प्रचारावेळी मतदारांना धमकीवजा इशारा दिला. निवडणुकीनंतर सर्वांचा हिशोब मी घेऊन बसणार आहे. लीड कमी असेल तिथे विकास निधी मिळाला नाही तर तक्रार चालणार नाही असं नितेश राणेंनी म्हटलं होतं आणि त्यावरूनच राऊतांनी निशाणा साधला.
सगळ्यांचा हिशोब घेऊन बसणार आहे 4 जूनला, कारण का त्याच्यानंतर परत आमदाराकडे यायचंय निधी मागण्यासाठी. आणि मग अगर 4 जूनला मला पाहिजे तसं लीड अगर भेटलं नाही आणि मग मागणी असलेली निधी अगर वेळेत मिळाली नाही तर तक्रार करायची नाही, हे मी या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो. मला भरघोस मतांनी राणे साहेबांचा विजय ह्या निमित्ताने इथे पाहिजे म्हणजे पाहिजे,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
कुठलीही तडजोड होणार नाही.
तुम्ही आमिष दाखवता 5-5 कोटीचा निधी देण्यासंदर्भात, तुम्ही सरपंचांना धमक्या देताय. एका बाजूला तुम्ही विरोधकांवर आचारसंहिता अत्यंत कडक आणि कठोर पद्धतीने लावताय आणि त्याच वेळेला सत्ताधारी पक्षाचे लोक सरपंचांना धमक्या देत आहेत, मतदारांना आमिष दाखवतायत. हे चित्र लोकशाहीसाठी मारक आहे आणि निवडणुका योग्य पद्धतीनं होत नाही आहेत याचं हे चित्र आहे.